कशा पद्धतीने काय सर्व.
मोठ्यानं बोला.
नमस्कार.
सातारला आलाय तुम्ही?
हो हो हो.
नाव काय तुमचं?
आमचं विराज विजय माने नावानं गाडी पळणार.
गाव कुठलं?
ओझर्डे, पेठ नाका.
पेठ नाका.
हो.
बैलाचं नाव काय?
ह्यो मोठेगावचा सुंदर.
मोठे गावचा
सुंदर.
आज पायरा कोणाबर आहे?
पैरा आहे विकास ड्रायव्हर अपशिंगे.
बैलाचं नाव काय?
सुंदर. त्या त्यांच्या बैलाच काय नाव माहीत नाही.
नाव माहीत नाही.
नाव माहीत नाही. अपशिंग्याचा बैल आहे.
आपशिंगचा.
हो.
आज हा पायरा कसा काय जुळून आला?
ते शेठचे मित्र आहेत विकास ड्रायव्हर अपशिंगचे, त्यांनी केला आहे पायरा.
किती दिवसापूर्वी झाला?
4-5 दिवस झाले. आम्ही पळालो अगोदर इथं 1-2 वेळा फायनलला राहिलो आहे त्यांचा खोंडन आम्ही.
आज ह्या कोरेगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
नाही, मैदान चांगलं असतं म्हणून एवढ्या लांब आलो आहे. रास्त होतं आहे मैदान आणि पळायला पण रान चांगलं आहे, पुढं थांबायला जागा भरपूर आहे, नियोजन असतंय चांगलं इथं.
आजपर्यंत हा कुठल्या कुठल्या मैदानाला पळालेला आहे आणि कशा पद्धतीने?
इथं कासेगाव, इथं कोरेगावला 2 वेळा राहिला आहे, देगाव पाटील राहिला आहे, बऱ्याच ठिकाणी फायनल आहे त्याच्या. आणि बिनजोडला, गुजरवाडीला वगैरे भरपूर पळाला आहे बैल.
बाकीच्या बैलांप्रमाणे ह्याला काय बक्षीस काय काय भेटले आतापर्यंत?
बक्षीसही डाली गदाविदा आहे त्याच्या भरपूर. बिनजोडला जास्त पळाला आहे बैल अगोदर.
बिनजोड
हो, बिनजोड. आणि मैदान चालू झाल्यापासून जर पायाच्या दुखापतीमुळं वर्ष 1.5 वर्ष थांबवूनच होता. आत्ता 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 बाहेर काढला.
काय खरेदी का?
नाही नाही, घरचाच आहे कोण.
घरचा आहे.
हो.
घरचे गायचं आहे का?
तो घरच्या गायचा आहे. हा घेतलेला होता आदत बच्चा असताना.
आदत बच्चा.
हो.
तुम्ही पैशासाठी मैदान खेळता का आपलं गुलाला?
नाही नाही, गुलालासाठी, पैशाचं वगैरे काही नाही.
गुलालासाठी, नावासाठी.
हो, नावासाठी.
ह्याच्याबरोबर अजून कुठली बैल आहेत घरी?
बैल घरी आहेत अजून, राजा म्हणून एक आहे.
हां.
याची आणि त्याची घरची गाडी एक पळते आमची, चांगली पळते आता खाली अय. आणि हे आत्ता जोड आणलाय, ही बापल्या कसं आहे ते ह्याच्याच पोटचा आहे कोंड.
होय.
घरच्या गायचा. हो.
बापल्या काय ती?
हो.
हे बापल्या कधी पळालेत का?
बापल्या पाहिलं काशेगावच्या अड्ड्यात पळालेत.
काशीगाव.
हो, आता मोठा अड्डा कासेगावला झाला तो.
असं तुमच्या आठवणीतलं कुठं अड्डा आहे का देणार?
याचा इथं कोरेगावलाच 2 फायनल आहेत, नंतर देगावला. हो, आता तर बच्चा घेऊन इथं फायनल राहिला होता 2 वेळा मागच्या सीझनला. अपशिंगकरांचाच खोंड होता विकास ड्रायव्हरचा.
अजून काय वैशिष्ट्य बैलाचं?
वैशिष्ट्यमध्ये बैल चांगला पळतो, अतिशय रागीट आहे.
सुट्टीला कसं काय?
सुट्टीला एकदम शहाणा आणि मुरकी धरून बैल सोडायचा.
होय.
अतिशय शहाणा बैल आणि प्युअर धनगर खिलार जातीतला असल्यामुळं रागीट लय.
रागीट आहे.
होय, अतिशय रागीट.
जर एखाद्या व्यक्तीला हा व्हिडिओ पाहून जर बैल खरेदी करायचा म्हटलं तर कशा पद्धतीनं हा खरेदी केला पाहिजे, त्याचे काय हावभाव असले पाहिजेत किंवा
अशी मागणी आली होती का बैलाला?
मागणी बैलाला आली होती भरपूर. फडके शेटणी मागितली होता बैल 14 लाख रुपयाला दुसरा असताना.
द्यायचा नाही?
नाही दिला शेटणी, नाही दिला. नावासाठी बैल करायचा म्हणून दिला नाही.
होय.
हो.
खरेदी करायला म्हणलं तर बैल रागीट दिसला पाहिजे दिसताना.
हां.
फाउंडेशन बैलाचं महत्त्वाचं चांगलं पाहिजे, छातीलाही बैल व्यवस्थित पाहिजे चांगला, तर बैल पुढं पळतो चांगला.
नाही,
पायाला बैल मजबूत पाहिजे, छातीला, आणि बैल रागीट पाहिजे महत्त्वाचा, अतिशय रागीट पाहिजे बैल.
बैलाला रागीटपणा, बैलाला रागीटपणा जास्त, पळायला बी रागीट आहे.
पळणारा बैल रागीटच पाहिजे.
आता ह्याच्या मागं ना चांगल्या कुठल्या बैलावर पायरा झाला होता?
त्याचा अगोदर
वाघावचा निशाण
वाघाचा निशाण याच्या गायात शिकलाय, म्हणजे निशाण आदत होता त्या टायमाला सोनारपाडा सोन्या मोठी मोठी बैल पळाले त्याच्याबरोबर.
हां हां. म्हणजे निशानला ह्यानंच शिकवलं, म्हणजे निशानचा गुरु ह्यो.
होय, निशाण याच्या गायात शिकलाय. निशाणचा गुरु आहे, निशाणचा गुरु आहे. नंतर मोठेगाववाल्यांचा समीर शेठचा तुफान, तुफान पण याच्या गायातच पळाला.
हां.
आता बैल आजारी पडल्यामुळे वारला लंपीच्या काळात, पण त्याच्या गायातच पळत होता, आदतमध्ये होता तेव्हा.
तुमच्या तिकडे पेठ टाक्याकडे अशी मैदानं भरतात का सातारा जिल्ह्यासारखी?
एवढी मोठी नाहीत मैदानं, म्हणजे जागा कमी असते, एवढा पुढं थांबायला माळ किंवा खाली पल्ला 1000-1100 फूट
असं आता सातारा जिल्ह्यात कशी रोज मैदान असतात.
9 तारखेला आहे की
नाही, मैदान रोज पडत नाहीत एवढी.
हां.
8-10 दिवसात ना असं एखादं मैदान मोठं, अतिशय मोठी मैदान इकडं होत्यात, चांगली बक्षिसं.
म्हणजे सातारा जिल्हा म्हणजे कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात बैलगाडा अड्डा, सातारा जिल्हा म्हणजे पंढरी आहे,
होय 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 होय.
म्हणजे नामवंत बैल आहे ती, माणसं नादिक आहेत.
सातारा जिल्ह्यात बक्षिसं मोठी असते ती, आणि थांबायला जागा ही, त्यामुळे गाडी जादा जमते तिथं, आणि नियोजन असतंय परफेक्ट इकडं माणसांचं.
हां. सातारा जिल्ह्यात
हो, सातारा जिल्ह्यात नियोजन इथं वशिला किंवा पैशासाठी ही जी गाडी इकडं टाका, त्याची बाहेर टाका, ही जी आत टाका, असलं काही इकडं नसतंय सातारा जिल्ह्यात, अजिबात नाही.
पुसेगाव, कोरेगाव. हां. वशिलेबाजी
म्हणून आम्ही आता जवळजवळ 85 किलोमीटर गाव आहे आमचं, आम्ही इथं आलो आहे गाव.
85 किलोमीटरवर.
होय होय होय. आमच्या इकडं पण 2 मैदान आहेत आत्ता, पण तिथं आम्ही इकडंच येतो पळायला कायम सातारा जिल्ह्यातच.
हां. होय.
ह्याच्या मागं किती लोकांचा सपोर्ट आहे आज?
बैलाच्या पाठीमागं आम्ही एक 10-11 पोरं असतात कायम बैलाबरोबर.
हा. हम्म.
आज जरा ते आता रानातली कामं इकडे तिकडे चालू आहेत, त्यामुळं कमी आले.
बैलाचं नियोजन कोण करतं संपूर्ण?
बैलाचं नियोजन स्वतः मालकच करते.
मालक असतात.
हो हो,
मालक आलेत का?
आलीत की चहा प्यायला गेली, ती स्वतः करते ती करतात.
होय.
मालकांचं नाव काय?
विजय माने, माने
विजय.
विजय माने.
ओझर्डे. त्यांच्या आता 3 बैल अशी बऱ्यापैकी टॉपला चांगली पळते ती.
तर पळायची कोणाबरोबर इच्छा आहे तुमची?
इच्छा असं काय नाही, पायरा झाला की आम्ही कुठल्याही बैलाला बैल देतोच.
नाही, पण आता समजा
आम्ही कधी वायदी बिदीचा काही विषय नसतो काय.
सगळेच म्हणजे कसे बैल हे शर्यत आड्या होते, टॉपचीच बैल असतात म्हणून ते आड्या होत्या.
होय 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 होय. नाही असं काय आता इच्छा म्हणून पण कसं होतंय, काय कारणानं मग आपल्या ओळखी कमी पडते त्या, किंवा कोण आता मोठ्याला लय बैल मागितल्या, कोण वायदी मागतंय कोण काय, मग ते आम्ही घेत नाही.
हां हां. तुम्ही वायदी वगैरे घेता का?
आम्ही घेतली तर एखादा बच्चा कोण असला 1000-2000 भाडं, भाड्यापुरतं आपलं घ्यायचं.
हां हां.
आता भाडं देऊनच आम्ही आलोय.
तुम्ही वायदी देता का कोणाला?
वायदी याला पैसे आहेत कुठं शेटकडं?
आम्ही स्वतः बैल आमच्या मान ठेवतो.
म्हणजे वायदी घेतली बी नाही द्यायची बी नाही.
आम्ही घरचीच गाडी पळवतो, आम्ही घेत पण नाही आणि द्यायला म्हणलं तर पैसेच नाही थोडक्यात म्हणा.
हां,
आमच्याकडे.
नाही, पैसे असले तरी द्यायला नाही पाहिजे.
असं नाही द्यायला मग आता घेणारा मागतोच म्हणल्यावर काय करायचं मग?
ही पद्धत बंद व्हायला पाहिजे.
नाही, वायदी बंद
आम्ही यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, हे वायदी बीदी आहे ना, ही बंद झाली पाहिजे.
काय आहे, वायदी बंद व्हायलाच पाहिजे, पण लोक देणार हो गरीबाला.
हां
गरीबाचा बैल भरपूर पळतोय, पण त्याला पायरा कोण देणार?
हां हां
कारण पैसे आहेत मन. असे भरपूर बैल आहेत की पैसे आहेत मन अंधारात आहेत.
हां हं,
बैल भरपूर पळणार आहेत, वासर पण भरपूर पळणार आहेत.
आमचा ह्यो आदत आहे, अजून गाडी बांधून पळवलेला नाही, कधीच बैलावर गाडी बांधली नाही.
हां
आज जर गाडा मालकांना जर एखादा संदेश द्यायचा म्हटलं तर तुम्ही कोणता संदेश द्याल त्यांना?
संदेश म्हटलं तर मैदानात म्हटलं तर वेळच्या वेळी गाड्या झुपून नेणं गरजेचं आहे.
हं,
उशीर झाला म्हणजे आपण गाड्या लवकर वेळेत झुपत नाही, समालोचक पुकारत असते ती, आपण लवकर झुपत नाही.
हं.
मग फायनलला अंधार पडला, परत कमिटीच्या नावानं आपण वरडत बसायचं, फायनल झालं नाही, वाटून दिलं बक्षीस दिलंच नाही नाही, असं चुकीचं आहे.
नाही,
वेळच्या वेळी गाड्या झुपून नेणं व्यवस्थित गरजेचं आहे.
कमिटी अड्डा भरवते ती चांगल्या ह्याच्यासाठीच, म्हणजे बैल.
अड्डा कमिटीनं 15 दिवस महिनाभर अगोदर पुकारलेला असतोय.
हां
एवढी लाखो रुपयांची बक्षिसं पुकारली आहेत, ती काय पैसे बुडवाय त्यांनी पुकारले का? एवढ्या यूट्यूबवर म्हणा, एवढ्या देशात तुम्ही आता यूट्यूबच्या माध्यमातून माणसं बघतील, पैसे द्यासाठीच त्यांनी ठेवलं आहे बक्षीस.
हां हां.
पण आपण आपल्या चुकीनं जर फायनल होऊन नाही दिलं तर त्याचा काय उपयोग आहे?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा बैल पळाय जाताना वेळच्या वेळी न्यायला पाहिजे.
कमिटी तर काय करणार? वेळच्या वेळी आता सकाळी आम्ही इथं 2-3च गाड्या होती त्यावेळेस आम्ही पोचलो आहे.
हां हां.
वेळेत नोंदवणं, वेळेत गाड्या हाणून घेणं गरजेचं आहे फास्टमध्ये.
गाड्या वेळेत सुटल्या सुटल्या तर मैदान मैदान अंधाराच्या आत होणे, अंधारात बैल पळवणं हे चुकीचंच आहे.
हो, वेळेत सुटल्या पाहिजे. सुट्टी मेकरीसुद्धा घालणं गाडी व्यवस्थित वेळच्या वेळी सोडली पाहिजे. अंधारात बैलास ती पण धोका आहे, लाखो रुपये किमतीची बैल कुठे झाडात गेली, खड्ड्यात जाऊन आपटली, काय पायाला दुखापत आहे, आपलाच तोटा आहे त्यात.
हां हां हां
ड्रायव्हर पडला, त्याचं काय हातपाय मोडला, काय झालं, ते आपलाच तोटा आहे.
पण त्यासाठी आयोजक कमिटी सुद्धा आपल्याला वारंवार सूचना करत असते की गाडा मालक आपण बैल,
आयोजक कमिटी करत असत्या, समालोचक एवढं दिवसभर ओरडत्यात, लवकर झोपा लवकर झोपा, आपण झोपत नाही, त्याला काय त्यांचा काहीच दोष नाही ना.
हां
म्हणजे याला सर्व गाडा मालक किंवा गाडा चालक
हां. सुट्टी मेकर यांनी
हां, सुट्टी
मालक सुट्टी मेकर
म्हणजे कसं रिस्क घ्यायला पाहिजे.
मेकर यांनी मनावर घेतलं पाहिजे.
यांनी देखील आपल्याला सहकार्य केलं पाहिजे.
आपण एवढ्या लांब नाही इथं पळाय आलोय म्हणजे ते आपण इथं फायनल घेऊन गेलंच पाहिजे.
हं. हां
म्हणजे एक 500-600 गाडी जमली, त्यातल्या काही 7-8च गाड्या राहणार आहेत फायनलला, पण ती वेळच्या वेळी झोपून घेणं गरजेचं आहे.
हां
नाहीतर मग काय फायनल नाही झालं त्याचा काय उपयोग आहे अड्ड्याचा? बरं, एवढा सगळं आता याने बॅरिगेट लावले, स्टेज आहे, स्पीकर आहे, एवढी सगळी तयारी आहे ही उद्यासाठी आणि फायनलसाठी दिवस उद्या मोडतोय त्यात.
हां हां. परवानगी असती नसती.
परवानगी असते, एकच दिवसाची परवानगी, ते आपल्यासाठी एवढं शासनाला सुद्धा ती शक्य नाही.
ह्याचं काय नाव आहे?
माणिक.
माणिक.
हो, घरच्याच गायचा खोंड आहे.
घरच्या गायचं आदत आहे का?
हो, आदत आहे, पण 7-8 अड्ड्यात जवळजवळ 5 गुलाल आहे त्याचे
काल 2 वर्ष झाली.
हां हां.
फायनलचे, 7 ते 8च अड्ड्यात काढला आहे.
काय 2-4 गाड्या येते ते घरच्या गाडी
मोटरसायकली 2-3 मिळवल्या त्यानं.
मिळवले.
हो, 3-4 नंबरची 2 बक्षीस आहेत.
सुट्टीला कसं काय?
750 गाडी
सुट्टीला पण छान आहे.
शान आहे ना?
हो, इधरा नाही काय नाही,
कमी तर अजून आलो पण
जरा दमवतोय बाहेरनं पळायला इकडं तिकडं बावराबरी, पण व्यवस्थित पळतो, चांगला पळतो.
ह्याची काय अपेक्षा आहे, कोणाबरोबर पळावी, तुमची काय म्हणणं?
ह्याच्यापेक्षा अजून वय तर होऊन दे, मग आता दुसऱ्यापणात जरा मोठं मोठं पैरे याला करायचं, पण त्या स्पीडच्या जोरावर त्याला फुकट पैरं होतील, काय वायदी द्यायची काय गरज लागणार नाही.
स्पीड आहे.
हो हो.
देवघाट.
आज आपण हा पाहिला मोठेगावकरांचा सुंदर कशा पद्धतीनं काय आणि अतिशय चपळाईचा चलाकीचा असा हा मोठेगावकरांचा सुंदर. आणि हा देखील आहे, ह्याचं नाव काय?
माणिक.
माणिक. हे दोघं जे आहेत बाप लोक आहेत, म्हणजे हा बाप आहे, ह्याचा हा पोरगा आहे, बाप लोक. अशा पद्धतीनं एका छतामध्ये आपण पाहताय बापलोक अतिशय सुंदर. ओझर्डे या गावावरून ही दोन बैल आलेली आहेत आणि ही जी आहेत ती बापलेक आहेत, बापलोक. तर पायरा जर कोणाला करायचा म्हटलं तर कोणाला संपर्क साधायचा?
स्वतः मालक विजय माने ओझर्डे यांचे.
हां, तर त्यांचा काय संपर्क द्याल का?
देऊ काय अडचण.
सांगा.
9860.
9860.
39.
39.
49 30.
49 30.
विजय माने ओझर्डे.
ओके.
आदत आहे.
हा आदत आहे आणि हा
ओपन. नियोजनात काय अडचण नाही.
ओपन आहे.
काय गाडी मी सांगतो यांची. आता एक 7-8 फायनल झाली ती आदतपासून, काय आदतपासून नाही, ज्याला जन्म झाला तेव्हापासून मी शिकव, म्हणजे आम्ही शिकवाय, ड्रायव्हर आमचं एकच, मीच असतो स्वतः.
तुमचं नाव काय?
बारीक ड्रायव्हर सुरू.
बारीक ड्रायव्हर सुरूर. हे
पहिल्याच अड्ड्यात घरची गाडी 700 750 गाड्यात राहिली पळून.
हे स्वतः ड्रायव्हर आहेत. आपण पाहिलं, अतिशय सुंदर गाडा मालक चालक.
आमचा घरी बैल आहे, तो बाहेरनं पळतो, हा आतनं पळतो.
धन्यवाद.
ओके.